निवृत्तीनाथ, Dnyaneshwar, सोपान आणि मुक्ता ही चारही भावंडे ज्ञानी होती. निवृत्तीनाथांनी गहिनीनाथांकडून मिळालेले योगज्ञान, ब्रह्मविद्या आपल्या भावंडांना दिली. चारही भावंडे अभंग, ओव्या असे अनेक साहित्य रचून सामान्य लोकांमध्ये आध्यात्मिक ज्ञानाचा प्रसार करत होते. पोथी पुराणे, कर्मकांड, जातीव्यवस्था यामुळे सामान्य लोक अध्यात्मापासून वंचित राहत होते. त्याचप्रमाणे ज्यांना आपण संन्याशाची पोरे म्हणून हिनवलं ती इतकी विलक्षण निघाली याचंही काही लोकांना सहन होत नव्हतं. विसाजी पंत हे त्यापैकी एक होते. ते सावकार होते, एक प्रतिष्ठित व्यक्ती होते. एक दिवस निवृत्तीनाथांना मांडे खाण्याची इच्छा झाली. हा पदार्थ मातीच्या खापरावर बनवतात. त्याला लागणारं खापर घरी नव्हतं. त्यामुळे मुक्ता ते खापर घेण्यासाठी कुंभाराकडे गेली. पण विसाजी पंतांनी या भावंडांना काहीही द्यायचं नाही असा दम दुकानदारांना भरला होता. त्यामुळे मुक्ताला जागोजागी फिरून सुद्धा ते खापर मिळालं नाही. मुक्ताई रडत घरी आली. आपल्या दादाला हवा तो पदार्थ बनवता येणार नाही याचं तिला फार दुःख झालं. तिचा पडलेला चेहरा पाहून ज्ञानेश्वरांनी विचारलं, काय झालं? तिने मांडे करायचे आहेत आणि कोणी खापरच दिलं नाही असं सांगितलं. तेव्हा Dnyaneshwar म्हणाले, बस एवढंच ना, मग कशाला एवढी दुखी होतेस? तू छान तयारी कर, आपण मांडे करू. तेव्हा ज्ञानेश्वराने आश्वासन दिल्यावर ते पूर्ण करेलच याची मुक्ताला खात्री होती. मुक्ता उत्साहात तयारीला लागली. तयारी झाल्यावर तिला मांडे खापरावर थापून गरम करून बनवायचे होते. तिने दादाला विचारलं, कुठे रे खापर दादा, कशावर थापू मी मांडे? तेव्हा दादा म्हणाला, थाप माझ्या पाठीवर. Dnyaneshwar असं म्हणून ओनवे झाले. त्यांची पाठ तापायला लागली. एकदम गरम होऊन ती पाठ लाले लाल झाली. मुक्ताने आनंदाने दादाच्या पाठीवर मांडे थापले. हा सगळा प्रकार विसाजी पंतांनी लपून छपून खिडकीतून पाहिला. मुक्ताला खापर मिळालं नाही हे त्यांना कळलं आणि आता ते काय करतात ही मजा बघायला विसाजी पंत तिथे गेले होते. परंतु त्यांनी जे बघितले ते खूपच आगळे वेगळे होते. ज्ञानेश्वरांची ही लीला पाहून ते विचारात पडले. ही भावंडे खरंच दिव्य आहेत असे त्यांना खात्री पटली. आपण यांचा उगाचच तिरस्कार केला, त्रास द्यायचा प्रयत्न केला, याचा त्यांना पश्चाताप झाला आणि त्यांना ते देवासमान वाटायला लागले. त्यांनी आपल्या चमत्काराने बनवलेले मांडे आता खावेसे वाटत होते. विसाजी पंतासाठी साक्षात देवाच्या हस्ते बनलेला तो प्रसाद होता. पण त्या भावंडांचं स्वतःचं जेवण चालू असताना ते खावे कसे? ते जेवण होईपर्यंत थांबले आणि ज्ञानदेव पानावरून उठताच तडक आत जाऊन त्यांच्या उष्ट्या पत्रावळीतून अधाशासारखे उरलेले ते खायला लागले. Dnyaneshwar आश्चर्याने म्हणाले, अरे असं खेचरासारखं काय खाताय? विसाजी पंत तृप्त झाले होते. त्यांनी त्या भावंडाची क्षमा मागितली. त्यांचं शिष्यत्व पत्करलं. कोणी म्हणतं ज्ञानेश्वरांचे ते शिष्य झाले तर कोणी म्हणतं मुक्ताबाईचे.
स्वतः विसाजी पंतांच्या एका अभंगामध्ये सोपान आपले गुरु असल्याचा उल्लेख आहे. ह्याच विसाजी पंतांना संत विसोबा खेचर असंही म्हणतात. या प्रसंगी त्यांचे डोळे उघडल्यावर ते स्वतः भक्ती मार्गावर आयुष्यभर पुढे चालले आणि ते पुढे संत नामदेवांचे गुरु बनले. अशा प्रकारे या आगळ्या वेगळ्या भावंडांची ही एक आगळी वेगळी कथा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.